Welcome to back my YouTube channel Shri Swami Samarth. तर मला बऱ्याच जणांचे कमेंट्स येत होते की घरामध्ये सुख शांती समृद्धीसाठी काहीतरी उपाय सांगा, काहीतरी तोडगा सांगा आम्हाला. तर आणि तसंच बरेच जण म्हणाले की सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी काहीतरी सांगा. तर त्यासाठी आज मी असे काही पाच जबरदस्त नियम घेऊन आलेले आहे की हे जर नियम तुम्ही करून पाहिले ना तर खरंच तुम्ही मला स्वतः सांगाल की तुमच्या घरामध्ये किती सकारात्मक ऊर्जा पसरलेली आहे आणि किती सुख शांती नांदत आहे. तर ते पाच उपाय मी आता तुम्हाला सांगतेय, लक्षपूर्वक ऐका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. शेवटचा जो उपाय आहे ना तो इतका आणि इतका प्रभावी उपाय आहे की तुम्ही मला स्वतः सांगाल की तो उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये किती बदल झालाय. त्याच्यामुळं पूर्ण व्हिडिओ बघा आणि लक्षपूर्वक ऐका. तर आपण सुरू करूया स्वामी समर्थांचे काही प्रभावी तोडगे आणि त्यांचे उपाय. तर त्यामध्ये पहिला आहे दीप प्रज्वलन. दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावायचा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. जे लोक करू शकतात ते सकाळी संध्याकाळी तुपाचा दिवा लावू शकतात तुम्ही. तर बघा, एक मंगलम नावाचं एक तूप भेटतंय, ते खास देवांसाठीच तयार केलेलं आहे, ते कुठेही भेटू शकेल. तर ते तूप तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी एक एक निरांजन लावू शकता. एवढा त्याचा इफेक्ट आहे. हा मी स्वतः करते तोडगा, तोडगा म्हणण्यापेक्षा हा उपाय मी स्वतः करते. त्याच्यामुळे मी सांगते तुम्हाला एवढी शांती घरामध्ये पसरते आणि एवढं सकारात्मक ऊर्जा येते की मी सांगू शकत नाही तुम्हाला. जर तुम्हाला ते मंगलमचं तूप नाही घेऊ शकत तुम्ही तर तुम्ही साधं पण तूप लावू शकता आणि तुम्ही हा करून बघा उपाय. नंतर दुसरा आहे दही भाताचा. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दहीभात ठेवायचा आणि त्यावर हळद कुंकू टाकायचं. हा कागद मोहरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर ठेवायचा, ओके. आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्यायचा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. हा सुद्धा एकदम परफेक्ट उपाय आहे, तो सुद्धा तुम्ही करून बघा. तिसरा आहे जेवणाचा घास. रात्री जेवताना थोडा जेवणाचा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. त्यामुळे वास्तू पुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात आणि घरामध्ये सुख शांती नांदते. तर पुढचा आहे चौथा गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्रात टाकून उंबरठ्यावर पट्टा ओढा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते.
आता पाचवा जो उपाय हो आहे ना, हा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात प्रभावी उपाय आहे, तर तो आहे नारळ पूजन. असे आपण नारळाला देवच मानत असतो. तर मग बघा, हा जो उपाय आहे ना तो सोमवार आणि एकादशी या दिवसांना नारळ फोडायचं नाही आपण, कारण या दिवसांना देवतांचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना त्रास होऊ शकतो. ओके, त्याच्यामुळे ना आज बघा ना, आता लोक सोमवार आहे चला महादेवाला चला नारळ घ्या आणि नारळ फोडा असं करतात. एकादशीला सगळीकडं आपल्या जे काही जवळपास मंदिर आहे तिथे जाऊन लोक दर्शन घेऊन नारळ वगैरे फोडतात, पण ही गोष्ट चुकीची आहे. सोमवारी आणि एकादशीला नारळ हा बिलकुल फोडायचा नाही. आपण जो नारळ असतो तो देवाचंच रूप आहे, देवाचंच प्रतीक मानलं जातं ते, आणि ते आपण सोमवारी एकादशीला जर फोडलं तर खरोखर देवांना त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्ही टाळा. ह्या गोष्टी तुम्ही करून बघा, नाही तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आली, नाही तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदली तर मला सांगा फक्त. सगळ्यात महत्त्वाचे असे पाच उपाय आहेत जे मी आज तुम्हाला सांगितलेले आहेत. तर अशाच आणखीन काही उपायांसाठी मला तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. तुमच्या काही अडचणी असतील तर मला विचारू शकता, त्यावर मी नक्की उपाय सुचवायचा प्रयत्न करीन आणि नक्की तुमच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करीन. फक्त तुम्ही मला कमेंटमध्ये तुमचे जे काही अडचणी आहेत ते सांगा आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर पण देईन. जर तुम्हाला काही तुमच्या खरंच अडचणी असतील तर त्या मला त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.